आज आपण बनवणार आहोत व्हाईट पास्ता. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. कांदा चिरून घेतला, टोमॅटो, शिमला मिरची, काळी मिरी पूड, फ्रेश क्रीम घेतली, मैदा घेतला एक चमचा, पास्ता घेतला आहे, आपलं मीठ, चिली फ्लेक्स आणि थोडंसं लसूण अद्रक कुटून घेतले. हां, गरम झाले. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. अगोदर आपण काय भाज्या फ्राय करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडी शिमला मिरची, टोमॅटो, त्यामध्ये आबडधोबड कुटलेला लसूण, याच्यामध्ये थोडंसं मिरी पावडर टाकायची, याच्यात थोडी टाकायची, नंतर व्हाईट ग्रेव्हीमध्ये थोडी टाकायची, याच्यात चिली फ्लेक्स थोडंसं टाकायचं. आता भाज्याला थोडंसं मीठ लागून थोडं टाकायचं. त्या भाज्या होईपर्यंत आपण तिकडे पास्ता बॉईल करून घेऊ. पाणी गरम करायला ठेवतो एक मिनिट. त्यामध्ये थोडंसं तेल टाकतो, थोडंसं मीठ. आता बॉईल झालेले आपण भाज्या काढून घेऊ. यामध्येच आपण ग्रेव्ही तयार करूया. त्यामध्ये थोडंसं तेल, याच्यामध्ये आपण मैदा भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडीशी मिरी पूड, मीठ, थोडंसं चिली फ्लेक्स आणि थोडंसं पाणी.
आपण दूध वापर करणार आहोत. पहिले पाणी टाकायचं, नंतर दूध वापर करणार आहोत. यामध्येच आपण दूध टाकणार आहोत. बस, पाणी गरम झालेले, आपण त्याच्यामध्ये पास्ता टाकणार आहोत. हे का असं तयार झालेले. मैदा जेवढं होईल तेवढं कमीच वापरायचा, कारण घट्ट होते परत ते पास्ता हे सर्व टाकले की. हे बघा, पास्ता इकडे बॉईल झालेला आहे. ते पास्ता पण जास्त बॉईल होऊ द्यायचा नाही. हे पास्ता आपण झालेले असं काढून घ्यायचं. ही ग्रेव्ही गरम करायला ठेवली. तर ग्रेव्ही गरम झालेली, आपण याच्यामध्ये पास्ता बॉईल केलेला टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण बॉईल केलेल्या भाज्या त्या आपण टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपलं मेन पॉईंट फ्रेश क्रीम टाकली. बघू शकता तुम्ही किती सुंदर रंग दिसतोय. हे बघा, हे आपला पास्ता तयार झाला, रेडी. हे किती सुंदर कलर किती सुंदर दिसतोय.